नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अकोला शेतकऱ्याला भावांतर योजना लागू करणाऱ्या व कर्जमाफी देण्याचे अभिवचन देणारे तसेच व्यापाऱ्यांच्या हितासाठी सतत व सर्वांना सदैव उपलब्ध राहणारे आमदार रणधीर सावरकर, विजय अग्रवाल या महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा, असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेश बेले यांनी केले. आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महायुतीच्या उमेदवारांना यांच्याशी शेतकरी आणि व्यापारी अडतिया यांच्या भेटीगाठी घेतल्या. संचालक पदासाठी भाजपा शिवसेना युतीच्या नेत्यांचा पायीशरण यावे आणि लोकसभा आणि विधानसभेमध्ये भाजपाच्या शिवसेनेच्या महायुतीच्या विरोधात पोस्ट टाकून मतदारांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा काही प्रयत्न होत असला तरी शेतकरी, व्यापारी, अडतिया भाजपा महायुतीच्या पाठीशी आहे, असेही राजीव शर्मा यांनी सांगितले. यावेळी आमदार रणधीर सावरकर, विजय अग्रवाल यांच्यासोबत अशोक गुप्ता, वसंत बाचुका, राजेश बेले, संदीप लोखंडे, राजीव शर्मा, वैभव माहोरे, विजय चतरकार, दिवाकर पाटील, स्वप्नील गावंडे, अतुल संघवी, ओम गोयंका, विष्णू केडिया, देवेंद्र साडा, राजेश वैद, जुनेद बेनीवाले, सतीश राठी, रणजित गावंडे, पवन शर्मा, रमाकांत अग्रवाल, सुनील गोयंका, गोविंद जाजू, मदन ठाकरे व बाजार समितीमधील सर्व व्यापारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.